दादा कोंडके यांना लग्न करायचे होते या अभिनेत्रीशी, जाणून घेऊया. दादा कोंडके केवळ अभिनेतेच नाही तर गीतकार, लेखक, डायरेक्टर व निर्माते देखील होते. 70 आणि 80 या दशकात त्यांचे मराठी सिनेमे तुफान गाजले आणि त्या काळी मराठी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार होते दादा कोंडके. त्यांच्या चित्रपटात हमखास मिळणारा एक चेहरा होता, तो म्हणजे अभिनेत्री Usha chavan व दादा कोंडके यांची ती आवडती हिरोईन देखील होती. दादा कोंडकेंच्या जास्तीत जास्त सिनेमात उषा चव्हाणच हिरोईन असायची. एवढेच काय तर दादा कोंडके व Usha chavan असे काही सिनेमात प्रेमाचे जबरदस्त सीन करत असे की चित्रपट पाहणाऱ्या स्त्री रसिकाला दादा कोंडके व Usha chavan हे खरेखुरे नवरा बायको वाटत असे. दादा कोंडके यांच्या अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध झालेल्या Usha chavan आज चित्रपटसृष्टीपासून दूर आहेत. दादा कोंडके यांच्या त्या आवडत्या अभिनेत्री होत्या. इतकेच नाही तर दादा कोंडके यांना Usha chavan यांच्याशी लग्न करायचे होते अशा लज्जतदार गॉसिप बातम्या त्या काळी फिल्मी मासिकातून प्रसिद्ध होत असे. परंतु दादांनी कधीच ह्याबद्दल आपले मत सार्वजनिकपणे मांडले नाही. दादा कोंडके म्हणायचे, Usha chavan आमच्या सिनेमाची फक्त हिरोईन आहे.